आता कधी देणार तुम्ही हे पण आम्हाला दाखवा. म्हणजे आज आम्हाला तेवढे भाड्याने पण दुसरीकडे होत नाही आहे, मिळत नाही आहे जागा. आणि का गिरगावच्या जागेचे भाव माहिती आहेत.
केला, पण अजूनही आम्हाला फायनल ॲग्रीमेंट दिलेलं नाही. म्हणजे अजूनही आमच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. अजूनही आम्हाला तिथे कन कन्फर्म नाही की आम्ही इथेच राहू. याचा अर्थ कुठेतरी आमच्या लोकांना कुठेतरी एक भीती आहे की बाबा शेवटला बिल्डिंग तयार झाल्यानंतर आम्हाला बाहेर फेकतात की काय.
गेल्या अनेक महिन्यांपासून मुंबईमध्ये भुयारी मेट्रोचं काम सुरू आहे. जे व्ही एल आर ते कुलाबा हा संपूर्ण भुयारी मेट्रो मार्ग तयार होतोय आणि याच दरम्यान गिरगावमध्ये राहणारे मात्र प्रकल्प बाधित, यामुळे मुंबईकर हे प्रचंड त्रस्त झालेले आहेत. नेमक्या त्यांच्या समस्या काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत अनेक जे आहे रहिवासी आहेत इथले, नेमकी त्यांची समस्या काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय तुम्ही आज इथे सर्वत्र सर्वजण एकत एकवटलेले आहात, नेमकी तुमची समस्या काय आहे, काय सांगणार याबद्दल?
आमचं काय ते आम्हाला पहिलं दोन हजार चोवीसपर्यंत भा भाडं आम्हाला था थांबवलं नाही. चोवीस वर्ष एवढा टायमाला भाडा दिला, आता दोन हजार चोवीस आम्हाला भाडा थांबवला आहे आणि अपात्र केलेला आहे. ते त्याचं काय करायचं ते विचारायचं त्याला.
नक्कीच तुम्ही काय सांगणार, गेल्या अनेक वर्षानुवर्ष तुम्ही इथे राहतात, मात्र कुठेतरी आता घराचा प्रश्न निर्माण झालेला आहे, कमर्शियलचा प्रश्न निर्माण झालेला आहे, काय सांगणार याबद्दल?
दोन हजार मेट्रो दोन हजारचं काम चालू झालं. आमच्या प्रत्येक माझं कमर्शियलचं आहे, स आमच्या प्रत्येक लोकांच्या चाव्या वगैरे वेगळ्या घेतल्या. पहिलं आम्हाला अपात्र केलं, त्या माध्यमातून नंतर आमचं आम्हाला सपोर्ट केले गेले, त्यांचं आम्ही त्याच्यामुळे पात्र झालो. नंतर क्लबिंग झालं, आता क्लबिंगमध्ये आम्ही आहोत. भाडं मला मिळतं आहे, पण अजून आम्हाला कमर्शियलचा प्लॅन नाही दाखवत आहे आणि पूर्ण बिल्डिंगचा आम्हाला प्लॅन काहीच कळत नाही की कसं बांधणार आहे काय आहे, म्हणून आम्हाला प्लॅन पण दाखवणार आहे तेव्हा. आणि आमची जागा किती तुम्ही वाढीव देणार आहे ते पण नाही दाखवत आहे. आणि प्लस चाव्या आमच्या जर वेगवेगळ्या तुम्ही घेतल्या आहेत, आमचं आज गुमास्ता लायसन्स वेगळं आहे, भाडे पावती वेगळी आहे, मग तुम्ही क्लबिंग आम्हाला का करून ठेवलं आहे? ते सेपरेट करण्यासाठी पण आम्ही त्यांना अपील केली आहे. आणि प्लस की मेन आम्हाला जागा दाखवा, एवढे वर्ष झाले आता जागा नाही दाखवत आहे. प्लस आम्हाला आता कधी देणार तुम्ही हे पण आम्हाला दाखवा. म्हणजे आज आम्हाला तेवढे भाड्याने पण दुसरीकडे होत नाही आहे, मिळत नाही आहे जागा. आणि का गिरगावच्या जागेचे भाव माहिती आहे तुम्हाला. आणि बाकी आता सबबमध्ये पण जाणं येणं म्हणजे पण कठीण होतं. आणि सिनियर सिटीजनचे पण लोकांचे आता भाडे ज्यांची बंद झाली आहेत त्यांना पण ती लोकं अंधेरीला जागा सांगतात, अंधेरीला जा असं लेटर आलं आहे त्या लोकांना की बाबा तुम्हाला आम्ही अंधेरीला देते, पण सिनियर सिटीजन अंधेरीपर्यंत जाणार कसं? तुम्ही आमच्या चाव्या इकडे घेतल्या आहेत. आज तेच जर प्रायव्हेट बिल्डर असते तर आम्हाला इकडे आमची जागा नक्कीच मिळाली असती. मग आम्ही अपेक्षा करतो गव्हर्नमेंटकडनं की आमच्याबरोबर पण तुम्ही न्याय करावा.
नक्कीच आपण पाहतोय की अनेक जे प्रकल्प बाधित आहेत त्यांना उपनगरांमध्ये जा असं सांगितलं जात आहे. भाडी जी आहे ती देण्याबद्दलचे जे आहेत अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. तुमचा नेमका मुद्दा काय आहे, तुम्ही काय सांगणार याबद्दल?
कसं आहे, दोन हजार पंधराला mumbai metro म्हणजे जे underground metro आहे ती दोन हजार पंधराला आली आणि आमच्या इथे दोन हजार अठराला आम्हाला ॲग्रीमेंट करून म्हणजे नोटरी करून आम्हाला बाहेर काढला, म्हणजे बाहेर गेलो. त्यावेळेला आम्हाला सांगितलं होतं की चार वर्षामध्ये तुम्हाला पोझिशन देऊ, म्हणजे बावीस ते तेवीसमध्ये आम्हाला मिळणार होतं. आज सव्वीस पंचवीस आलं आहे. अजूनही आमची बघा इथे तुम्हाला इमारत दिसेल, ही स्टेशनची आहे. अजून पाठीमागे आमची जी आम्हाला फक्त आम्हाला उद्धव ठाकरे साहेब आहेत, त्यांनी आम्हाला इथे त्यांच्या प्रयत्नाने आम्हाला इथे सांगितलं गेलं की जिकडे प्रकल्पबाधित जिथे आहेत ऑलरेडी, जिकडे जुने आहेत रहिवासी त्यांना तिथे द्या. तो मुद्दा त्यांनी मान्य केला, पण अजूनही आम्हाला फायनल ॲग्रीमेंट दिलेलं नाही. म्हणजे अजूनही आमच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. अजूनही आम्हाला इथे कन कन्फर्म नाही की आम्ही इथेच राहू. तो आमचा पहिला मुद्दा म्हणजे आम्हाला फायनल ॲग्रीमेंट द्यावी. दुसरा मुद्दा म्हणजे आमचं इथे जे हे आहे म्हणजे लोकांचे जे केसेस आहेत, आता कसं झालं आहे, जे आता मध्यमवर्गीय लोक आहेत काय काय ना की त्यांना सक्सेशन सर्टिफिकेट, ठीक आहे कायदा सक्सेशन सर्टिफिकेट पाहिजे आम्ही मान्य करतो, पण ज्या वेळेला आम्ही खाली केलं, आमच्या लोकांनी जी घरं खाली केली, तेव्हा आम्हाला कुठच्याही प्रकारचं असं त्यांनी क्लेरिफिकेशन दिलं नव्हतं की तुम्हाला सक्सेशन सर्टिफिकेट द्यायला लागेल. आता कसं झालं आहे, काय काय नवरा बायको आहेत, नवरा बायकोचे नवरा वारला आहे पण बायको, तर मग बायकोला पण सक्सेशन सर्टिफिकेट मागतात, पण नॉर्मली साधा प्रायव्हेट बिल्डरकडे गेला तर त्याची गरज लागत नाही. म्हणजे म्हाडासुद्धा अडीच हजार रुपयामध्ये ते ट्रान्सफर करून देतात. पण सक्सेशन सर्टिफिकेट बनवायला जवळजवळ दीड लाख रुपये आणि जवळ सात ते सात महिने, त्यामुळे त्यांचं तेवढं भाडं बंद होत राहतं. तो एक प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम, आम्हाला आता ही चाळीस माळ्याची बिल्डिंग आहे, चाळीस माळ्याच्या बिल्डिंगला तर आम्हाला मेंटेनन्स किती येईल? ही सगळी ते मध्यमवर्गीय लोक आहेत, म्हणजे अक्षरशः म्हणजे वीस हजार पंधरा वीस हजार पगार घेणारी लोक आहेत, त्यांना जर पंचेचाळीस माळ्याच्या बिल्डिंगमध्ये गेलं तर त्यांना कॉर्पस मेंटेनन्स परवडणार नाही. मेंटेनन्स साधा बावीस माळ्याच्या बिल्डिंगला पण मेंटेनन्स तीन ते साडेतीन हजार होतो, मग पंचेचाळीस माळ्याच्या बिल्डिंगला किती व्हायला पाहिजे? तर आमची अशी मागणी आहे सरकारला, कुठचंही सरकार होऊन दे, आम्ही त्यावेळेला पण आमची मागणी होती की एकतर आम्हाला म्हणजे कॉर्पस कॉर्पस द्यावा किंवा एखादा असा फंड द्यावा की जेणेकरून आमचं मेंटेनन्स कमी होईल. कारण का मराठी माणसं आहेत सगळी आणि भूमिपुत्र, म्हणजे आमच्या जवळजवळ चार चार पाच पाच पिढ्या इथे गेल्या आहेत. मग तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आम्हाला कमर्शियल लोक आहेत त्यांना तर कुठेच कसलंच क्लेरिफिकेशन नाही. कमर्शियलवाल्यांना तर काहीच दिलेलं नाही. म्हणजे तुम्ही कुठे आहात, काय काय तुमचा हजार स्क्वेअर फीट असेल तर पाचशे स्क्वेअर फीट खाली आणि पाचशे स्क्वेअर फीट वरती, म्हणजे असं म्हणजे पूर्णपणे अंधारात आहे. आणि आता तुम्ही बघाल तर मग चार माळे चढलेले आहेत, प्लॅन तर आम्हाला बिलकुल दाखवलेलं नाही. आता जर चार माळे चढले याचा अर्थ त्यांचा प्लॅन रेडी आहे, पण तो आम्हाला का नाही दाखवत आहेत? मग आमचा लॉटरी का नाही काढत आहेत, आमचे फायनल ॲग्रीमेंट का नाही करत आहेत? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी आमच्या लोकांना कुठेतरी एक भीती आहे की बाबा शेवटला बिल्डिंग तयार झाल्यानंतर आम्हाला बाहेर फेकतायत की काय. कारण का आता मेट्रो तर चालू झाली आहे, पण आम्ही तर आता सगळे आम्ही जवळजवळ साडेचारशे घरं आहोत तिकडे, तर आम्ही आता ठरवलं आहे जर आम्हाला त्यांनी काय क्लॅरिफिकेशन दिलं नाही, आम्हाला पहिलं सांगितलं डिसेंबर महिन्यात तुम्हाला प्लॅन देणार, तुमचं ॲग्रीमेंट करणार, मग बोलले जानेवारी महिन्यात करणार, मग आता बोलले फेब्रुवारी महिन्यात करणार, आता फेब्रुवारी संपला, आता मार्च आला आहे. आणि आता कसं झालं आहे, आता अश्विनी भिडे त्या गेल्या प्रधान सचिव, त्यानंतर आता परत दरवेळेला कोण ना कोणतरी नवीन येतो, मग ते नवीन लोकांना ते समजेपर्यंत प्रत्येकाला वेगवेगळी कारणं असतात. आता ते शहा म्हणून मॅडम आल्यात, तर त्यांना काय ते पण आता आम्हाला समजून घ्यायला एक महिन्याचा वेळ द्या, दोन महिन्याचा, मग ते लोक टाईम कन्झ्युम करतात, ते वेळ काढतात, त्यामुळे आमचं नुकसान होतं. आम्हाला दरवर्षी ह्या रूममधून त्या रूममध्ये, ह्या बिल्डिंगमधून त्या बिल्डिंगमध्ये, असं आम्हाला डोक्यावर सामान घेऊन फिरायला लागते.
आपण पाहतोय कुठेतरी जे आहे तुमची आता इथे पूर्ण हयात गेली, अंधारात ठेवलं जात आहे का बिल्डर कडून असेल?
मी प्रत्येक वेळी त्यांना सांगतो की आमची मीटिंग घ्या, मीटिंगबद्दल काहीच बोललं जात नाही, फक्त आश्वासन घेतो आम्ही तुम्हाला मीटिंग पुढे घेऊ, पण अजूनही मीटिंग घेतली नाही. आता मार्चमध्ये आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला हे देऊ म्हणून, की लॉटरी काढू म्हणून, पण फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये लॉटरी काढू म्हटलेलं, पण अजूनही आम्ही त्यांना दोन तीन वेळा विचारलं, अजून त्याचं काही त्यांच्याकडे क्लॅरिटी अजून नाही आली आहे. प्लान तर अजून दिलेलाच नाही आहे. फक्त आम्हाला एक ज्यावेळी जागा होती की आम्हाला कुठच्या कुठच्या जागा मिळेल कुठे ते फक्त आम्हाला त्यांनी सांगितलं त्यांच्या रेकॉर्डप्रमाणे, पण अजून कशी मिळणार काय मिळणार त्याचा प्लान अजिबात नाही आहे.
आपण पाहतोय की या ठिकाणी अनेक रहिवासी एकवटलेले आहेत. मेट्रो बाधित प्रकल्पासाठी त्यांनी आता मुद्दा मांडलेला आहे. नेमकं या संदर्भात आता प्रशासनाकडून पुढील पाऊल नेमकं काय उचललं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.